नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
कुंभोज येथे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. कुंभोज तालुका हातकणंगले येथील लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व समस्त मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गुरुवारी सकाळी वाटेगावहून कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत ज्योतीचे आगमन झाले. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून ज्योतीची मिरवणूक काढण्यात आली. तसेच कुंभोज ग्रामपंचायत, मातंग समाज मंदिर, इंदिरानगर, अण्णाभाऊ साठेनगर येथे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मातंग समाज मंदिर येथे गटनेते किरण माळी, सरपंच स्मिता चौगले, उपसरपंच अशोक आर्गे यांच्या हस्ते लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे, माजी सरपंच प्रकाश पाटील, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दाविद घाटगे, हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटीचे कार्यकारिणी सदस्य सदानंद महापुरे, ग्रामपंचायत सदस्य अमरजित बंडगर, लखन भोसले, भरतेश्वर भोकरे, धनाजी तिवडे, विश्वास मोहिते, सुनील घाटगे, सिकंदर सुवासे यांच्यासह समस्त मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी यश घाटगे, गणेश मोहिते, हर्षद सुहासे, फिलिप घाडगे, रोहित सुहासे यांनी वाटेगावहून ज्योत आणल्यामुळे त्यांचे समस्त मातंग समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. S News Maharashtra साठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
की तुमचा आदर्श सर्वांनी ठेवणं गरजेचं आहे आणि या थोर पुरुषांना परत एकदा मी कोटी कोटी प्रणाम करतो व त्यांचे आचार व विचार घेऊन आपण सर्वांनीच आपल्या देशासाठी प्रयत्न करूया व विकासासाठी प्रयत्न करूया, एवढे मी बोलतो. जय हिंद, जय.